मग का करत नाही?
संशय काय, मला हा प्रश्न तुम्ही विचारणं गरजेचं आहे ना, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.
का करत नाही?
मी काय म्हणतोय, तुम्ही माझ्या बरोबरचे कोण, आता माझ्या बरोबर असंख्य लोक फोटो काढतात, फोटो काढणारे दोन तुम्ही टाकले टाकले टाकले.
मध्यंतरी आरोपीमध्ये तुमचा
मी काय म्हटलं, जर मला त्या आरोपींना वाचवायचं असतं तर मी लोकसभेत बोललो असतो का? मी केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोचे जे प्रमुख आहेत त्यांना भेटलो असतो का? मी अमित शहांकडे ही मागणी केली असती का? काय गरज होती आमच्या आमदारांनी केली असती का? जर समजा आमच्या आम्हाला त्या फोटोतले भेटलेले कोण लोक आहेत त्यांना वाचवायचं असतं, आमची कृती स्पष्ट आहे ना, कोणी काय असं ना ते जेलच्या मध्ये गेले पाहिजे. मग त्याच पद्धतीने तुमची भूमिका का दिसत नाही?
तुळजापूरचे ड्रग्ज प्रकरण समोर आल्यावर सामाजिक व राजकीय वर्तुळात चर्चा उड- उडाली. यामध्ये साधारणतः पस्तीस आरोपी आहेत, येथे चौदा जण जेलमध्ये आहेत तर एकवीस जण अद्यापही फरार आहेत. याबद्दल आपल्यासोबत खासदार omraje nimbalkar आहेत, त्यांची भूमिका या प्रकरणामध्ये काय आहे हे मुंबईत जाणून घेऊयात आपण.
सगळ्यात महत्त्वाचं या ड्रग्सच्या प्रकरणाच्या बाबतीत ज्यावेळेस मागचा गणेश उत्सव होता दोन हजार चोवीस सालचा, त्या गणेश उत्सवाच्या दरम्यान तुळजापूरमध्ये गेल्यानंतर तिथल्या गणेश मंडळाच्या मुलांनी आवर्जून सांगितलं की असा असा प्रकार तुळजापूरमध्ये ड्रग्सचा चालू आहे. आणि माझ्या भाषणात मी त्याच वेळेस बोललो होतो की अशा पद्धतीनं पुढची पिढी बर्बाद होणारं व्यसन जर तुम्ही तुळजापूरमध्ये आणत असाल आणि पुढची पिढी जर बर्बाद करत असाल तर आई तुळजाभवानी तुम्हाला बघितल्याशिवाय सोडणार नाही, कारण हे पाप अतिशय वाईट करताय तुम्ही, त्यामुळे ते थांबवा असं आव्हान मी त्यावेळेस केलं होतं. आणि त्याच्यानंतर आता आपण बघितलं असेल की पोलिसांनी दोन कारवाया त्या ठिकाणी ह्या ड्रग्सच्या बाबतीतल्या केल्या. या कारवाया केल्याच्या नंतर आपण सांगताय तसं जवळपास पस्तीस आरोपी त्यांनी त्याच्यात निष्पन्न केले. आणि वस्तुस्थिती जर आज आपण बघायला गेली तर साधारणतः एकवीस आरोपी ह्या प्रकरणातले अद्यापही फरार आहेत, पोलिसांना सापडत नाहीत. नेमकं पोलिसांना सापडत नाहीत का पोलिसांना ते पकडू दिले जात नाहीत, मला वाटतं ह्याचा सुद्धा विचार आता करण्याची वेळ सामान्य माणसावर आलेली आहे. आपल्या माहितीसाठी हे ड्रग्सचं प्रकरण त्या ठिकाणी समोर आल्याच्या नंतर देशाचं सर्वोच्च सभागृह लोकसभेत मी हा प्रश्न त्या ठिकाणी शून्य प्रहाराच्या माध्यमातून लोकसभेत मांडला. इथले आमचे धाराशिव कळंबचे आमदार कैलास पाटलांनी, खरं तर तो त्यांचा मतदारसंघ नाहीये, पण एका सामाजिक भावनेतनं तुळजापूरच्या ड्रग्ज प्रकरणाबद्दल त्यांनी लक्षवेधी केली. पण मूळ जे तुळजापूरचे आमदार आहेत त्यांची खरं तर ही नैतिक जबाबदारी आहे, त्यांचं एक कर्तव्य आहे. महाराष्ट्र राज्याचं लोकशाहीचं सर्वोच्च सभागृह कुठलं असेल तर ती विधानसभा आहे. त्या विधानसभेत साधं ब्र अक्षरही त्याच्याबद्दल कधी काढलं नाही आणि ते न काढता लक्षवेधी सूचना कैलास पाटलांनी मांडल्याच्या नंतर राणा पाटलांचाच पीए त्या लक्षवेधीचं उत्तर त्या ठिकाणी काढतो काय, ते सोशल मीडियावर टाकतो काय, काय नेमकं तुम्हाला अडचण होती, कशासाठी ते उत्तर तुम्हाला हवं होतं? तुमची भावना निर्मळ आहे, निरपेक्ष आहे की बाबा ह्याच्यामध्ये ते आरोपी गजाच्या आड गेले पाहिजे. तुम्हीच म्हणताय की तुम्ही टीप दिली, मग त्या आरोपींना कठोरातलं कठोर शासन होण्यासाठी, त्यांना जेलमध्ये घालण्यासाठी ज्या पद्धतीने आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय तसं तुमच्या प्रयत्नात का दिसत नाही? माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की मकोका अंतर्गत ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी दोषी असतील ते जेलच्या मध्येच त्या ठिकाणी घातले पाहिजेत. आणि अशा पद्धतीनं जर दप्तर दिरंगाई केली जात असेल तर ती नेमकी कुणाच्या आशीर्वादानं आहे? मी लोकप्रतिनिधी म्हणून सोडतो थोड्या वेळासाठी, पण एका मुलाचा बाप म्हणून, एका मुलीचा बाप म्हणून, ह्या जिल्ह्यातला एक पालक म्हणून मला वाटतं ही काळजी वाटणारी गोष्ट आहे आणि अतिशय गम भयंकर प्रकरण आहे. ड्रग्सच्या बाबतीत आपण त्याला साधं सुद्धा म्हणून बघण्यात अर्थ नाही. उद्या आपली लेकरं जरी घ्यायला लागली तर चालेल का? आपली लेकरं जर या ड्रग्सच्या व्यसनाच्या आहारी जाऊन जर त्या ठिकाणी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेत घेत असतील तर ते चालेल का आपल्याला? मला वाटतं हा साधा प्रश्न प्रत्येक लोकप्रतिनिधीनं स्वतःच्या मनाला विचारणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये जे कोणी असतील त्याची कुणाचीही तमा न बाळगता, कुठल्या का पक्षाच्या असना, कुठल्या का संघटनेच्या असना, त्या ठिकाणी कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. तो माझ्या जवळचा असेल, कुणाच्या जवळचा असेल, नाहीतर आणखीन कोणी असेल तर त्याला सोडता कामा नये. कारण या सामाजिक जीवनात, या राज ह्या जीवनामध्ये अशी तत्व मला वाटते समाजामध्ये राहणं ही सुद्धा समाजासाठी घातक आहे. आणि आपल्या माहितीसाठी की त्या ड्रग्सच्या बाबतीत मला माहिती मिळाली की एक वर्षापूर्वी त्यांना कळालं होतं की त्यांचा कार्यकर्ता असा असा ड्रग्सच्या आहारी. जर माझा कार्यकर्ता असता तर मी एक वर्षापूर्वीपासून तिथं ह्याची पाळंमुळं खांदून काढली असती, ते कसं बंद होईल ते बघितलं असतं. मला वाटतं सगळ्याच गोष्टी संशय काय, मला हा प्रश्न तुम्ही विचारणं गरजेचं आहे ना, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.
मग का करत नाही, का करत नाही?
मी काय म्हणतोय, तुम्ही माझ्या बरोबरचे कोण, आता माझ्या बरोबर असंख्य लोक फोटो काढतात, फोटो काढणारे दोन तुम्ही टाकले टाकले टाकले.
मध्यंतरी आरोपीमध्ये तुमचा आहे
मी काय म्हटलं, जर मला त्या आरोपींना वाचवायचं असतं तर मी लोकसभेत बोललो असतो का? मी केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोचे जे प्रमुख आहेत त्यांना भेटलो असतो का? मी अमित शहांकडे ही मागणी केली असती का? काय गरज होती? आमच्या आमदारांनी केली असती का? जर समजा आमच्या आम्हाला त्या फोटोतले भेटलेले कोण लोक आहेत त्यांना वाचवायचं असतं, आमची कृती स्पष्ट आहे ना, कोणी काय असं ना ते जेलच्या मध्ये गेले पाहिजे. मग त्याच पद्धतीने तुमची भूमिका का दिसत नाही? का बुटचीपी भूमिका आहे कायमस्वरूपी? मला वाटतं हो का, कोणी असेल, आपल्या जवळचा असेल, लांबचा असेल, अशा पद्धतीनं काम करणाऱ्या माणसाची पाठराखण आपण करता कामा नये. मला वाटतं आपण ह्याच्यातलं गांभीर्य ओळखणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं आपण नुसतं दाखवण्यापुरतं काम न करता प्रत्यक्षात मनातून त्या गोष्टीसाठी झगडणं आवश्यक आहे. आणि ती राजकीय मानसिकता जर असेल, आज त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांची जबाबदारी नाही का? एकवीस एकवीस आरोपी फरार आहेत, असे कुठले अट्टल गुन्हेगार आहेत?
जर पाठबळ पाठबळ
पोलिसांना माझं म्हणणं आहे, अरे पोलिसांना फ्री हँड द्या तुम्ही.
प्रियांड्या पोलिसांना बघू बरं पोलीस कसं सोडते त्यांना. निश्चितपणे कुठंतरी पाणी मुरतंय, चुकीचं आहे, मी राजकीय भाषा करणार नव्हतो, पण दुर्दैवानं जी परिस्थिती समोर येते, ज्या पद्धतीनं तपास त्या ठिकाणी चालू आहे, हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आज मी स्वतः आमदार कैलास पाटील आम्ही सुद्धा पोलीस अधीक्षकांची आज वेळ त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी त्यांना स्वतः जाऊन भेटणार आहे, नेमकं काय चाललंय, कशा पद्धतीनं चाललंय. आणि खरंच जर आपल्या सगळ्यांची मानसिकता एक आहे की ह्याच्यातले सगळे आरोपी गजाआड राहायला पाहिजे, तर मग त्या पद्धतीनं आपली कृती सुद्धा दिसणं गरजेचं आहे.
संसदेमध्ये आपण आवाज उठवलात म्हणले तरीही पोलीस प्रशासन पण शांत आहे. कुठे तपास प्रगती कुठे दिसत नाही.
तेच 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 ना तेच ना मग हा हा हे आता पोलीस प्रशासनानंतर सांगावं किंवा कुणाच्या राजकीय आशीर्वादामुळे तुम्ही आरोपी पकडत नाहीत का, कुणाच्या सांगण्यावरून.
तो राजकीय दबाव कुणाचा आहे का?
माझं तर असं म्हणणं आहे की ह्याच्यातले सगळे नेत्याचे सीडीआर काढा आमच्या सहित, की कोण कोण कुणाशी बोलतंय, काय बोलतंय, आणि सीडीआर काढून जाहीर करा. इतक्या खुल्यानं चौकशी होऊ द्या, येऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर. आहे का तयारी?
आरोपी कोणीही असू द्या, त्यांना गजाआड केलं पाहिजे व चौकशी निष्पक्ष झाली पाहिजे असं ओमराजे यांचं मत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.